मंगरुळपीर येथे तहसील कार्यालयात परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ महिला संघटनेने दिले निवेदन. महिला झाल्या आक्रमक. परभणी येथील घटनेचा छडा लावावा अन्यथा. विशेष प्रतिनिधी पद्मा मोहोळ. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. दिनांक 16/12/2024 रोजी मंगरुळपीर तहसील कार्यालयामध्ये साहेबांना निवेदन सादर करण्यात आले की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित संविधान प्रतिकृतीची विटंबना परभणीमध्ये करण्यात आली. या घटनेचा निषेध करत मंगरुळपीरमधील युवा, महिला, पुरुष मंडळी, इतर संघटना खूप आक्रमक झाल्या आणि या घटनेमध्ये जो भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी मरण पावला, या भीमसैनिकाला न्याय मिळावा अशी मागणी करण्यात आली. न्याय न मिळाल्यास पूर्ण महाराष्ट्र पेटून उठेल असे या निषेध मोर्चाचे स्वरूप होते. Maharashtranews24liveच्या विशेष प्रतिनिधी पद्मा मोहोळ यांनी घेतली जनतेतून प्रतिक्रिया. तर चला बघूया. तत्पूर्वी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तत्पूर्वी मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात विशेष प्रतिनिधी पद्मा मोहोळ यांच्यासह. नमस्कार.
न्यूज 24 लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत मंगरुळपीरमध्ये. मंगरुळपीर मधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकामध्ये इथे युवा जनरेशननी जे परभणीमध्ये कांड घडलेला आहे, त्या मुलाचा जो बळी घेतलेला आहे, त्या प्रकरणामध्ये इथे सर्व युवा जनरेशन जमलेलं आहे. तर विचारूया आपण त्यांना काही प्रश्न. सर, नाव सांगा प्रथमतः आपलं.
माझं नाव सौरभ भीमराव सपकाळ. मी मंगरुळपीर येथील रहिवासी असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराने प्रेरित झालेला आहे.
हे जे तुम्ही आंदोलन छेडलेलं आहे, जाहीर निषेध तुम्ही जे करत आहेत, तर या निषेधार्थ तुम्हाला जनतेला काय सांगायचं आहे? हे ज्या घटना घडतात ह्या कशामुळे घडत असतील?
महाराष्ट्रामध्ये मागील जवळपास 15 वर्षापासून, जेव्हापासून महाराष्ट्रामध्ये BJP सरकार स्थापन झालं तेव्हापासून नाही का SC, ST, OBC या लोकांवर सतत अन्याय चालू आहे आणि हे जे अन्याय करणारे लोक आहेत हे हुकुमशहासारखे आपल्यासोबत वागत आहे आणि आपल्याला नाही का आज रोजी संघटित होऊन संघर्ष करायची बाजू निर्माण झालेली आहे. आता जर परभणीचा जर विषय घेतला तर परभणीमध्ये फक्त नाही का बौद्ध लोकांवरच नाही का पोलिसांनी दडपशाहीनुसार लोकांना अटक केलेली आहे आणि त्या परभणीमध्येच नाही का आपला एक निष्पाप मुलगा जेलमध्ये जर मरत असेल, म्हणजे त्याचा जीव जर जात असेल, तर हे किती खेदजनक बाब आहे. यावर नाही का शासनानं त्वरित जे पोलीस कर्मचारी होते ज्यांनी त्याला अटक केली होती त्यांना निलंबित करायला पाहिजे होतं, परंतु शासनाने अजूनपर्यंत तसं काही केलेलं नाही आहे. यावरून असं दिसून येत आहे की हे शासन किती जातीवादीपणा आपल्यासोबत करत आहे.
परभणीमध्ये जी घटना घडलेली आहे, असे व्हिडिओ व्हायरल होतात की तो मुलगा खूप धाडशी होता, तो मुलगा नेहमी गरिबाची मदत करत होता, तर त्या मुलाला जाणीवपूर्वक मारलेला आहे. तर तुम्ही काय सांगाल प्रशासनाला, काय काय सांगाल तुम्ही पोलीस प्रशासनाला?
महत्त्वाचं हे आहे की ज्या मुलाची मयत झाली, सोमनाथ सूर्यवंशी, या मुलाला अटॅक वगैरे काही आलेला नाही आहे. पण पोलीस प्रशासनानं आता नाही का एक स्टेटमेंट दिलं की तो अटॅकमुळे वारला. पण नाही का मुळात हे आहे की तो जो मुलगा जेव्हा जेलमध्ये होता तेव्हा नाही का आता थंडीचे दिवस आहे, त्याला जशी पाहिजे तशी तिथं सोय झाली नाही आणि त्याला नाही का पोलिसांनी एका जनावरासारखं मारहाण केलं. त्याचा मृत्यू झालेला नसून त्याचा हा खून करण्यात आलेला आहे.
त्याचा मृत्यू झालेला नसून त्याचा खून करण्यात आलेला आहे. मंगरुळपीर युवा जनरेशनचा सरळ शासन प्रशासन पोलीस प्रशासनावर सरळच हल्ला. आणि आता विचारूया आपण, महिला 9 दिवस 9 महिने एका लेकराला पोटात ठेवते आणि ज्यावेळेस त्या लेकरावर असे अन्याय अत्याचार होतात तर त्यांच्या काय फिलिंग असतात, काय तळमळ असेल त्या आईची, विचारूया आपण काही त्या आईला प्रश्न. काकू, नाव सांगा तुमचं प्रथमतः.
जय भीम. माझं नाव कुंदाबाई वामन बेलखेडे, राहणार मंगरुळपीर. हे लोक मानववादी जे आहेत संविधानची शपथ घेतात आणि संविधानच्या नावावर आमच्या लेकराचा बळी घेतात. याच्यासाठी आम्हाला न्याय पाहिजे, फक्त ढोंग बसोरा न्याय पाहिजे. हे संविधान संविधान घेऊन हातात फिरतात, मनोवादी आमच्या लेकराला छेडतात. आमचे लेकरं शिकलेले सवरलेले आहेत, त्यांना बेकामी कायद्यातनी गुंतवतात आणि त्याच्यावर गुन्हे दाखल करतात. अशा शासनाचा मी तीव्र निषेध करतो, निषेध करतो, निषेध करतो. जय भीम.
शासनाने विनाकारण गुन्हे दाखल केलेले आहे. पोलीस प्रशासनाने काहीही सपोर्ट न करता विनाकारण ज्यांचा काही गुन्हा नाही आहे त्यांना पोलीस कस्टडीमध्ये नेऊन जाणीवपूर्वक मारलेलं आहे. हे इथे येथील जनतेचं सगळ्यांचंच म्हणणं आहे. तर आम्ही आमच्या माध्यमातून सांगू इच्छितो शासनाला की असे जे रस्त्यावर जे उतरतात आणि खऱ्या विषयाला जे तळागाळामधील होणाऱ्या अन्याय अत्याचाराला जे वाचा फोडतात अशा लोकांना सपोर्ट करावा.
अगदी लेखी स्वरूपात जाहीरपणे आम्ही निंदा करतो, त्यांचा आम्ही निषेध करीत आहोत आणि पुढच्या वेळेला हे सरकार कसं उलथून पडेल याच दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार आहोत.
सरकार नाही सकारात्मक म्हणूनच जनता झाली आक्रमक, हे इथं असं दिसून येतंय. तर विचारूया आपण काही प्रश्न, बोला का.
मॅडम, माझा एक प्रश्न आहे. संसदमध्ये शपथ घेतात, संविधान हाती घेतात, प्रचाराला जातात, संविधान हाती घेतात. आता संविधानच्या नात्यावर आमच्या मुलाचा बळी गेला, याला शासनानं कायद्याला न्याय करावा, न्याय द्यावा. नाही दिला तर आमच्या घरादारातले सगळे येऊन आंदोलन, तीव्र आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही, एवढा मी सांगू शकतो शासनाला.
जर का न्याय मिळाला नाही तर महाराष्ट्र पेटून उठेल असं या सर्व जनतेचं म्हणणं आहे. म्हणूनच आमच्या माध्यमातून सरकारला सांगणं आहे, सुनो सरकार सुनो.